लातूर जिल्ह्यातून एक अत्यंत धक्कादायक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. जिल्ह्यातील पानगाव येथे मैत्रिणीला फिरायला का घेऊन गेला अशी विचारणा करणाऱ्या बायकोच्या अंगावर पेट्रोल टाकून तिला जीवे मारण्याचा प्रयत्न नवऱ्यानं केलाय. या भीषण घटनेमध्ये पीडित महिला 70% भाजली असून तिला उपचारासाठी लातूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी पीडित महिलेच्या जबाबावर रेणापूर पोलीस ठाण्यात पतीसह सासू, दीर आणि पतीच्या मैत्रिणीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित महिलेने दिलेल्या जबाबानुसार तिनं आपल्या पतीला त्याच्या मैत्रिणीला फिरायला घेऊन जाण्याबद्दल जाब विचारला. यावरून पती पत्नीमध्ये वाद झाला. संतापलेल्या पतीनं रागाच्या भरात महिलेच्या अंगावर थेट पेट्रोल ओतले. त्यानंतर पतीच्या मैत्रिणीनं लगेच काडी ओढून तिला पेटवून दिले. एवढ्यावरच न थांबता सासूनं घरातील दार बंद केलं तर दिरानं बाहेरून दाराला कडी लावली, असे गंभीर आरोप पीडितेनं आपल्या जबाबात नोंदवले. या क्रूर कृत्यात कुटुंबातील सदस्यही सामील झाल्याचं यामुळे स्पष्ट झालंय. महिला या हल्ल्यात गंभीर भाजली असून तिचे शरीर सुमारे 70% भाजल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. तिला तातडीने लातूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. तिची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतंय. रेणापूर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत पीडित महिलेच्या जबाबावरून पतीसह सासू, दीर आणि पतीच्या मैत्रिणीविरोधात गुन्हा नोंदवलाय. पोलिसांनी पुढील तपास सुरू केलाय.